कुणी राज्यामध्ये समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही. राज्यामध्ये ओबीसी मराठा समूह समाज आमोरसमोर येणार नाही. समाजामध्ये असं कोणी वातावरण तयार करू नये, ओबीसी मराठा असे वातावरण तयार करू नये. नियमानिहाय त्या गोष्टी सरकार करताय आणि मला विश्वास आहे माननीय मुख्यमंत्र्यावर, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजीवर ओबीसी समाजाचा विश्वास आहे की माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी ओबीसी समाजावर कुठलाही अन्याय करणार नाही आणि मराठा समाजामध्ये ज्या कुणबी नोंदी आहे त्यांच्याबद्दलही जो स्पष्टता आहे त्याबद्दलही कुठलाही चुकीचा निर्णय होणार नाही. या समितीचा, ओबीसीच्या मंत्रिमंडळ उपसमितीचा संपूर्ण विश्वास मुख्यमंत्र्यावर आहे. महाराष्ट्रातल्या अठरा पगड जातीचा विश्वास देवेंद्र फडणवीसजीवर आहे. त्यामुळं कुठलाही ओबीसीवर अन्याय होणार नाही याचा मला विश्वास आहे.